नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, काँग्रेस आणि काँग्रेसचे नेते, विशेषतः गांधी नेहरू घराण्यातील हे राहुल गांधी, सोनिया गांधी, सोनिया गांधीसुद्धा जेव्हा बाटला हाऊसमध्ये काही आतंकवादी मारले गेले त्यावेळेस अक्षरशः ढसाढसा रडल्या होत्या, असा एक इतिहास आहे. कारण त्यावेळचे कॅबिनेट मंत्री सलमान खुर्शीद लोकांमध्ये, प्रेसमध्ये येऊन सांगत होते की सोनिया गांधींना दुःख आवरत नव्हतं. तेव्हा आतंकवाद्यांसाठी रडणाऱ्या सोनिया गांधी आणि हे गांधी घराणं देशाच्या सैनिकांवर, देशाच्या मिलिटरीवर किंवा फोर्सवर यांना कधीच भरोसा नाही. हे देशाच्या सैनिकांचं मनोबल खच्ची करण्यासाठी अनेक प्रकारच्या युक्त्या हे करत असतात. आपण आता सगळा निवडणूक प्रचार संपला आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, तरी पण काही गोष्टी नक्की बोलल्या पाहिजे की राहुल गांधींचे स्पीचेस आपण वारंवार बघतोय माध्यमांमध्ये. राहुल गांधींना अग्निवीर सारखी योजना आणि त्या अग्निवीर सारखी योजनेची बदनामी. खरं तर या अग्निवीरच्या योजनेसाठी 1989 सालीच मिलिटरीने देशाच्या त्यावेळच्या सरकारकडे प्रस्ताव दिला होता की अशी ही अग्निवीर या योजनेसाठी आपण पात्र आहोत आणि आपल्याला ही योजना पाहिजे. कारण अनेक देशामध्ये अशा प्रकारच्या 2-2 4-4 वर्षाच्या ज्या काही सर्व्हिस योजना आहे ह्या लागू आहेत. आपल्याच देशामध्ये ही योजना नव्हती आणि नरेंद्र मोदींनी तिला विशेष प्राधान्य देऊन ही योजना काढली, कारण मिलिटरीची सातत्याने मागणी होती. यामध्ये राजकारणाचा कुठेही हेतू नव्हता, पण केवळ आपल्याला वेगळ्या प्रकारचं याच्यामध्ये राजकारण आणायचं, वेगळ्या प्रकारचं आपण त्याच्यामध्ये विष कालवायचं. कुणीतरी अग्निवीर पण आपल्या भाषणामध्ये राहुल गांधींनी बोलून त्याच्याकडून वेगळं काहीतरी सांगायचं. या अशा पद्धतीने देशामध्ये जी काही राहुल गांधी फूट पाडण्याचा प्रयत्न करतात हे अतिशय देशासाठी घातक आहे. कारण तुम्ही देशाच्या संरक्षणासाठी असलेले फोर्स यांच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं विष कालू शकत नाही. आज त्यांच्या जीवावर आज आपण देशामध्ये वावरत असतो. रात्रीचे आपण हे जे सैनिक सीमेवर पहारा देत असतात यांच्या फक्त हिमतीवर आपण रात्रीची झोप घेऊ शकतो आणि राहुल गांधी मात्र यांच्यावर भरोसा ठेवत नाही. राहुल गांधींचा देशाच्या मिलिटरीवर, देशाच्या सैनिकांवर भरोसा नाही. नेहमी वेगळं वेगळं बोलायचं. आता अग्निवीरच्या बाबतीत यांनी देशाच्या पंतप्रधानांवर टीका करता करता यांनी अग्निवीरच्या योजनेवर काय टीका केली हे पण पहा.
अग्निवीर स्कीम जो है भाई और बहनों, ये आर्मी को नहीं चाहिए थी. ये आर्मी ने नहीं कहा कि हमें अग्निवीर चाहिए. ये नरेंद्र मोदी जी ने पीएम ऑफिस से अग्निवीर योजना लागू की है.
ही गोष्ट तर काही लपत नाही. मिलिटरी अधिकाऱ्यांनी पण सांगितलं की ही योजना किती वेळ किंवा किती दिवसापासून गरजेची होती. आता 1989मध्येच याचा प्रस्ताव मिलिटरीने केंद्र सरकारकडे मांडला होता आणि ही अग्निवीर योजना येता येता जवळजवळ 30 वर्षे गेली. नरेंद्र मोदींच्या दुसऱ्या सरकारमध्ये ही अग्निवीर योजना आली. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, ते सुद्धा मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले, ते सुद्धा पाहून घ्या.
बहुत कमिटीज बनाई गई थी इसके ऊपर. ये ट्रांसफॉर्मेटिव स्कीम जो थी, ये कई देरों से जरूरत थी हमारी. इससे पहले क्या क्या कमिटीज हुई? अरुण सिंह कमेटी हुई 1989 में, कारगिल रिव्यू कमेटी हुई 2000 में, ग्रुप ऑफ मिनिस्टर्स बिठाए गए जिन्होंने नेशनल सिक्योरिटी सिस्टम के बारे में बोला 2001 में, सिक्स पे कमीशन ने 2006 में, and as late as 2016 Shekatkar committee में, जो हमारा मेल इन सब कमिटीज का रहा है आप सबके साथ. और इसको आपने, ये जो आर्टिकल है, ये 1989 का आर्टिकल है जिसमें बिल्कुल क्लियरली दर्शाया गया है कि हमारे को एक तो जवानों की एज कम करने की जरूरत है और जो लोग उसको कमांड कर रहे हैं उसको भी एज कम करने की जरूरत है. इन सब कमिटीज के अंदर कई सारी चीजें थी. वो क्या क्या थी? उनमें से सबसे महत्वपूर्ण थी हायर डिफेंस रिफॉर्म की जरूरत है, जिसके अंदर आईडीएस क्रिएट करा गया.
तेव्हा राहुल गांधी हे नेहमी खोटं बोलत असतात. मिलिटरीच्या नावाने किंवा सैन्य दलाच्या नावाने सुद्धा राहुल गांधी वेगवेगळ्या प्रकारचं खोटं बोलतात देशामध्ये. खरं तर राहुल गांधींना या प्रकरणामध्ये मिलिटरीच्या या अशा संवेदनशील प्रकारामध्ये बोलण्याचा कुठला हक्क नाही आहे, कारण खोटं बोलायचं आणि ते वारंवार बोलायचं, त्याच्यामुळं देशाच्या आर्म फोर्समध्ये गैरसमज निर्माण होत असतात. यांना एकतर मिलिटरीवर किंवा सैनिकांवर भरोसा नाही. आता जेव्हा उरीमध्ये पाकिस्तानने काही आतंकवादी पाठवून हल्ला केला, त्यावेळेस देशाच्या सैनिकांनी पाकिस्तानमध्ये जी काही सर्जिकल स्ट्राईक केली, त्या सर्जिकल स्ट्राईकचे सुद्धा काँग्रेसने पुरावे मागितले. म्हणजे यांच्या दृष्टीने आपल्या सैनिकांनी किंवा आपल्या मिलिटरीने सर्जिकल स्ट्राईक वगैरे काही केले नाही. जर यांना पुरावे जर दाखवले नाही तर यांचा मिलिटरीवर भरोसा नाही. आणि अशा प्रकारचे जे काही सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे तात्काळ आर्म फोर्स किंवा मिलिटरी हे पब्लिक करत नाही, त्याला काही वेळ काळ असतो. पण यांना, राहुल गांधींना किंवा काँग्रेसला किंवा काँग्रेसच्या ह्या सगळ्या चमचा घटक दलांना देशाच्या संरक्षणाच्या जी काही मिलिटरी आहे, सैनिक आहे, आर्म फोर्स आहे, यांना बदनाम करायचं होतं. यांचा मिलिटरीवर भरोसा नाही. यांना नेहमी देशाच्या सैनिकांचं मनोबल खच्चीकरण करायचं असतं, म्हणून हे वारंवार खोटं बोलत असतात आणि देशाच्या सैनिकांवरच वेगवेगळ्या प्रकारचे आरोपसुद्धा हे लोक करत असतात. आता जेव्हा 2019मध्ये पुलवामासारखी घटना झाली, देशाचे 40 सैनिक शहीद झाले, त्यावेळेस सुद्धा देशाच्या आर्म फोर्सने एअर स्ट्राईक करून पाकिस्तानमध्ये किंवा पाकिस्तानच्या ऑक्युपाईड काश्मीरमध्ये भारताच्या सैनिकांनी जे काही एअर स्ट्राईक करून तिथले आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, याला सुद्धा काँग्रेसने पुरावे मागितले. काँग्रेसने सांगितले की अशा प्रकारचं एअर स्ट्राईक झालीच नाही आणि स्वतःच्याच सैनिकांवर वेगवेगळ्या प्रकारचे संशय घेऊन आणि देशाच्या पंतप्रधानांना बदनाम करण्यासाठी तुम्ही सैनिकांना सुद्धा बदनाम करायचं सोडलं नाही. खरं तर याचा कुठेही राजकीय काही हेतू नाही आहे.
आपले सैनिक शहीद झाले, पाकिस्तानने आतंकवादी हमला केला होता, स्फोटकं कशी आली, काय आली, हा संशोधनाचा विषय. पण यांनी याच्यात सुद्धा काँग्रेसनी राजकारण शोधलं. मिलिटरीच्या गाड्यांवर एक गाडी आदळली, त्याच्यात स्फोटकं होती आणि काँग्रेस आणि काँग्रेसच्या या दलाल चमच्यांचं असं म्हणणं होतं त्यावेळेस की हे भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींनी घडून आणलेली घटना आहे, याचा राजकारणासाठी किंवा लोकसभेच्या निवडणुकीसाठी फायदा करण्यासाठी अशा प्रकारच्या घटना घडवल्या जातात. खरं तर हे अतिशय शर्मनाक आणि निंदनीय वक्तव्य त्यावेळेस काँग्रेसचं होतं. काँग्रेसनी कधी मिलिटरीला किंवा सैन्य दलाला असं पाठबळ दिलं नाही, कारण जेव्हा 2008मध्ये मुंबई हल्ला झाला होता, 26/11ला सागरी मार्गे जे काही कसाब सहित 10 आतंकवादी आले होते आणि त्यांनी जवळजवळ 200-250 लोक मारले, अनेकांचे प्राण गेले. त्यामध्ये मिलिटरीचे काही लोक, पोलीस अधिकारी, ATS प्रमुख हे सगळे लोक त्यामध्ये शहीद झाले. काँग्रेसचं सरकार केंद्रामध्ये पण आणि महाराष्ट्रात सरकार होतं. या दोन्ही सरकारने कुठलीही पाकिस्तानवर काही कशी कडक कारवाई केली नाही. हे लोक डोजियर पाठवायचे आणि बोलायचे की हे तुमचे लोक बघा, तुमच्या लोकांचे कपडे बघा, अमकं बघा, तमकं बघा, विनंत्या करायचे. आज पाकिस्तानची आपल्याकडं पाहण्याची नजर सुद्धा होत नाही. पाकिस्तान 10 वेळा विचार करतंय की भारतावर काही अशी आपण कारवाई करू शकतो का. पाकिस्तान दूर दूरपर्यंत सुद्धा भारतावर कुठल्याही कारवाईमध्ये सामील होताना 100 वेळा विचार करतो. पण त्यावेळेस काँग्रेसच्या या सगळ्या सरकारांमध्ये कधीही बॉम्बस्फोट, कुठेही बॉम्बस्फोट, कुठेही आतंकवादी हमला, काश्मीरमध्ये रोज दगडफेक, जम्मू काश्मीरमध्ये रोज बॉम्बस्फोट, अशी परिस्थिती काँग्रेसची होती. आणि काँग्रेसला कधी त्याची काही लाज लज्जा वाटली नाही, कारण काँग्रेसला नेहमी पाकिस्तानबरोबर संबंध ठेवायचे होतात. पाकिस्तानने किती भारताचे सैनिक मारले तरी पण काँग्रेसला किंवा या गांधी नेहरू घराण्याला, राहुल गांधींना, सोनिया गांधींना पाकिस्तानबरोबर संबंध ठेवायचे होते. आजही जर काँग्रेस सत्तेत आली, अर्थात काँग्रेस सत्तेवर आता 25-30 वर्ष सुद्धा येणार नाही, कदाचित काँग्रेस आपल्याला या देशातून सुद्धा हद्दपार होईल, दिसणार सुद्धा नाही. पण दुर्दैवाने जर अशी काही परिस्थिती आली तर पाकिस्तान बरोबर पहिलीच मीटिंग काँग्रेस करू शकतं. काँग्रेसला पहिल्या पाकिस्तानशी चांगले संबंध ठेवायचे अनेक काँग्रेसचे नेते सुद्धा हे मान्य करतात. अनेक नेते मधून मधून सांगतात की पाकिस्तान बरोबर बोलणी करा, पाकिस्तान बरोबर व्यापार चालू करा. ह्या सगळ्या गोष्टी आपण माध्यमात पाहत असतो. त्यामुळं देशाच्या मिलिटरीसाठी आणि देशाच्या सैनिकांसाठी नेमकं यांची पॉलिसी काय? कुठंतरी राहुल गांधींनी म्हणायचं की चीनच्या सैनिकांनी पिटाई केली, यांना यांचे सैनिक पिटणारे वाटतात, मार खाणारे वाटतात. तेच नरेंद्र मोदींनी दाखवून दिलंय की आम्ही पाकिस्तानमध्ये सुद्धा घुसून त्यांचे सैनिक मारू शकतो, आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करू शकतो आणि चीनला पण तसंच दाखवून दिलेले. त्यामुळं राहुल गांधींनी अनेक वेळा चीनबरोबर गुप्त समझोते पण केलेले, ते सुद्धा आपण पाहिलेले. राहुल गांधींची पॉलिसी नेहमी चीन धार्जिनी, पाकिस्तान धार्जिनी आहे, हेच यातून आपल्याला स्पष्ट करायचं होतं. आणि राहुल गांधी हे देशासाठी आणि देशाच्या संरक्षणासाठी नेहमी घातक आणि यांच्या योजना नेहमी घातक, नेहमी मिलिटरीमध्ये सैनिकांच्या मनामध्ये सुद्धा विष कालवण्याचं काम करत असतात. अशा गोष्टींचा जितका निषेध जास्त करता येईल तितका केला पाहिजे. यावर लोकांनी मंथन केलं पाहिजे. सैनिकांची जात सुद्धा राहुल गांधी काढतात, कधी कधी सांगतात की नरेंद्र मोदींनी गरिबांची एक सैनिक काढले किंवा श्रीमंतांचं काही सैनिक काढले, अशा प्रकारचं तुच्छ भावनेचे वक्तव्य सुद्धा राहुल गांधी करत असतात. खरं तर सैनिकांची जात काढण्याचा यांना कुठलाही अधिकार नाही. सैनिक, प्रत्येक सैनिक जो कोणी सीमेवर असेल तो भारतीय असतो, त्याच्या जातीबद्दल बोलण्याचा कोणाला अधिकार नाही. पण राहुल गांधींना या जाती जातींमध्ये वर खाली करून सैनिकांमध्ये सुद्धा विष पेरायचे हे काम नरेंद्र मोदी कधीच होऊ देणार नाही. एवढंच आपल्याला सांगायचं होतं. तुर्तस थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.